जय सेवालाल। कशेक छो मार गोर कटमाळो, सकेती रो, मळन भळन रो, एक दुसरेन लेन चालो आणि आनंदेती रो। देखो भियाव, एकताम खूप मोठ ताकद छ। जर आपण आपेर लोकूर विचार किदे, पहिले लोकूर विचार किदे, तो आपेर एक वेगळो अस्तित्व र, एक वेगळी ओळख र आणि स्वतंत्र ओळख र। आपेर लोक व्यापार करते ते, आपेर लोक व्यवसाय करते ते, एक गामेती दुसरे, एक शहरेती दुसरे शहरेम जाते ते, अलग अलग राजा महाराजाती आपेर व्यवसाय करते ते। ई वात सबेन मालम छ। व्यवसाय करते ते तो केरी गुलामी कोनी करते ते, ई वात ध्यानेम रकाडो। वो स्वतंत्र व्यवसाय करते ते आणि कामेती काम रकाडते ते। आपेर योद्धा बी लोक र, वो तो बाई बी र न मनक्या बी योद्धा र, असे लोक र जे समाजेर हिते सारू काम करते ते आणि समाजेर हिते सारू स्वतःर गदडी बी कटायन आंग पाच कोनी देखे। अतरा मोठे योद्धा वेन चलेगे, अतरा मोठे काम करन चलेगे। आज वंदेरी औलाद, वंदेरी औलाद जे समाजेन तोडेर काम करेच वसे नेताव लार जो कोण ये गोडो घिसते हिंडरेच। ये जो कोण समाजेर जो कोण मुकदम वेते हिंडरेच आणि आपेर समाजेम नानक्यास बालबचाऊन लेजा लेजान जो कोण रॅली करारेच, वंदेर रॅली करारेच, वोमाई जो कोण आपेर याडी भेनेन नचारेच। असे ओरडा वटायवाळा लोक वेगेच करताणी आपे समाजेर ई हाल छ। समाजेमाई एकता निर्माण कोनी वे देरे, समाजेमाई एकता निर्माण न वे चाय करताणी ये विरुद्ध दिशेमाई काम कररेच, लोकून भटकायर काम कररेच। एंदेर टोळी बणमेलीच भियाव। तमेन हमेनच जागुण लागे, तमेन हमेनच ये वातेर विचार करू लागे, तो समाजेमाई एकता निर्माण विय, सेवा भायार बोल खरे विय, सेवा भाया केलाग मळन भळन रोजो, ये आपेन मळन भळन रे देरे कोनी भियाव। तो विचार करो, असे लाचार लोक छ, असे हलकट लोक छ, स्वतःन वेचेवाळा लोक छ, स्वतः बी वकरे, आपे समाजेन बी वेचरे आणि समाजेर नाम बटो लगारे छ। विचार करो, असे लोकून वळखो, असे लोकूती दूर रो, असे लोकून विचारो तो क्वेश्चन तो विचारो। एंदेन जतलगस आपण क्वेश्चन कोनी विचार्या, ओतलगस ये लोक हानुच करते रिये। लाचार मत बणो, वो लाचार बणगे करन तम लाचार मत बणो भियाव। मार वातेन एक वेळा विचार करजो, भायार बोलेन जाणजो, छाणजो, जेरे पच मानजो, सबेर वात मानो नी भियाव, पण जाणो छाणो वर नंतर मानो नी। वो वातेर आची भला वात आपणे समाजेमोर काई दुष्परिणाम ये, वो वातेर तो विचार करते जाओ। लोकूर ओरडा वटाय लगे। अरे काई आपेर पूर्वजेर नाम रन काई आपण कररे छा, येर वातेर तरी विचार करेन चाहो। वो राजा महाराजा कन कनाई आपेर इज्जत कोनी घाले, वंदे हुड्यांग झुके कोनी। आज ये तुच्छ नेता कन झुके लगेच, जे आपे समाजेरी बर्बादी कररे जो कोण, वो नेताओ कन ये झुके लगेच आणि वोज नेताओ कन असे काम कररेच, याडी भेनेन नचारेच, बालबच्चा, नानक्यास नानक्यास बालबच्चा रॅली माई ले जारेच। विचार करो भियाव, आपेर काई समाज रन काई वेगो। जय सेवालाल, सेन सही हो।